भारताच्या समुद्रात वादळ आलंय, लाटा उंचच उंच आहेत, घोर राक्षसी कलियुग सुरू आहे. एक दुष्ट राक्षस समुद्रातून बाहेर आलाय भारताच्या किनाऱ्यावर लोकांवर अत्याचार करण्यासाठी. आत्ता कोण वाचविणार सामान्य जनतेला? बिचारे घाबरलेले लोक घाबरून इकडे तिकडे पळू लागले आहेत आपला जीव वाचवण्यासाठी. तो दुष्ट राक्षस समुद्रातून बाहेर आल्यापासून भारतातील शहरे नष्ट करत आहे. मोठ्या प्रमाणात जीवितहानी वित्तहानी झाली आहे. असहाय्य लोक काहीच करू शकत नाहीत जीवासाठी पळण्याव्यतिरिक्त. घाबरून सगळे वर बघत आहेत त्या दुराचारी दुर्जन आपत्तीकडे. कोण वाचवेल आम्हाला? निराधार, निष्पाप भोळे लोक शुद्ध मनाने, भक्तिभावाने देवाकडे प्रार्थना करत आहेत आणि त्यांची ही हाक ऐकून आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी भगवान कल्की देव प्रगट झाले आहेत. ते त्यांच्या घोड्यावर सुशोभित दिसत आहेत. सज्जन लोकांच्या रक्षणासाठी आलेल्या कल्की देवाने त्याच्या परमशक्तिशाली अग्नी तलवारीने समुद्रातून आलेल्या त्या विशालकाय राक्षसाचा सर्वनाश केला. कल्की देवाच्या तलवारीच्या एकाच वारात त्या राक्षसाला मुक्ती मिळाली. असाच भगवान कल्कींनी राक्षसाचा उद्धार केला आणि सज्जनांना रक्षिले. लोकांनी देवाला नमस्कार केला आणि आनंदोत्सव साजरा केला. आणि मग भगवंत आपल्या भक्तांना भेटले, त्यांची विचारपूस केली आणि कल्की देव आपल्या दिव्य निवासस्थानी परतले.